नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन जेव्हा दरवाजा वाजवतो तेव्हा सायली मात्र तिथेच जमिनीवर पडलेली असते आणि तिला जाणवतं की अर्जुनच बाहेर आहे, म्हणून ती ताडकन उठून उभी राहते आणि कुसुमला सांगते की मला माहिती आहे बाहेर अर्जुन सरच आहे, परंतु कुसुम तिला समजावते, पण ती कुसुमचं ऐकत नाही आणि दरवाजा उघडायला दरवाजापर्यंत जाते. दरवाजापर्यंत गेल्यावर लगेचच तिला आठवतं की मधुभाऊंनी तिला सांगितलेलं असतं की जर तू अर्जुनशी संपर्क साधला तर माझं मेलेलं तोंड बघशील. हे ऐकताच आता ती तिथेच थांबते आणि खूप रडू लागते. त्यानंतर मात्र आता ती साईडला लपते आणि कुसुमला दरवाजा उघडायला लावते. कुसुमने मात्र जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा समोर अर्जुन आणि चैतन्य तिला दिसतात. तेव्हा आता अर्जुन विचारतो की मिसेस सायली इथेच आहे ना? तेव्हा ती होकार देते. मला 2 मिनिटं बोलायचं आहे, बोलवा ना, त्या घरातच आहे ना? तेव्हा ती नाही म्हणते. मी तुम्हाला दरवाजा तरी उघडला कारण मधुभाऊ घरात नाहीये, पण तुम्हाला अंदाज नाही, ते खूप चिडलेले आहे, तुम्ही इथून निघून जा. परंतु हे ऐकताच आता दोघांनाही खूपच धक्का बसतो, पण तरीही अर्जुन म्हणतो प्लीज मला फक्त 2 मिनिटं बोलायचं आहे, बोलवा ना त्यांना, मला जास्त वेळ नाही बोलायचं आहे. असा त्यांचा वाद सुरूच असतो आणि इकडे तिकडे अर्जुन तिला शोधत असतो. तेवढ्यात मात्र तिथे उभी असलेली सायली त्याला दिसते, परंतु खुश होतानाच इतक्यात त्याचं लक्ष तिच्या गळ्याकडे जातं आणि तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नसतं हे मात्र अर्जुनच्या लक्षात येतं आणि त्याला खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा तो म्हणतो हे काय मिसेस सायली इथेच उभा आहे, बोलवा ना प्लीज, मला भेटू द्या. तर कुसुम अडवते. तेव्हा आता अर्जुन घराच्या आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यातच जोरात तिथनं ए थांब असा आवाज येतो आणि इतक्यात मधुभाऊ तिथे येतात आणि त्याला मागे ढकलतात. मागे व्हायचं आणि तुझा काय संबंध आहे, तू इथे कशाला आला, असे अनेक प्रश्न विचारू लागतात. तेव्हा तो म्हणतो मला फक्त भेटू द्या. तेव्हा ते म्हणतात की मी सुभेदारां इतका नालायक नाहीये की घराच्या बाहेर हाताला धरून काढेल, त्यामुळे शांततेत सांगतो आहे इथनं निघून जा, यापेक्षा मला जास्त अपमानित करता येत नाही समोरच्याला. आणि आता अर्जुन मान खाली घालतो आणि हात जोडतो, त्यानंतर बॅगही परत देतो आणि येतो असं म्हणून तिथून निघून जातो. इकडे मात्र सायली पळतच खिडकीमध्ये जाते आणि खिडकीतून वाकून अर्जुनला बघत असते. इकडे मात्र दुखावलेला अर्जुन आणि चैतन्य तिथून निघून गेलेले असतात. त्यानंतर मात्र मधुभाऊ आणि कुसुम घरात येतात. मधुभाऊ हातात असलेली बॅग जोरातच बेडवर फेकतात आणि रागाने तिथून निघून जातात. इकडे मात्र सायली खूपच रडू लागते आणि कुसुम मात्र आता तिला जवळ घेते. त्यानंतर मात्र बाहेर आल्यावर सगळा प्रकार लक्षात घेतात अर्जुन सांगू लागतो की त्यांनी मंगळसूत्र का काढलं असेल, कधीच त्या गळ्यातनं मंगळसूत्र काढत नाही, झोपताना सुद्धा कधीही काढत नाही, मग असं का केलं असेल, का त्यांना पण आता हे नातं टिकवायचं नाहीये, आणि असे अनेक मनामध्ये शंका तो असतात ते चैतन्यसमोर बोलून दाखवतो. परंतु चैतन्य म्हणतो तू थांब जरा, मनाचं काही असं वेडेवाकडे विचार करू नको. परंतु अर्जुनला पुन्हा सायलीवर विश्वास असतो, त्यामुळे तो म्हणतो की सायली असं करणं शक्यच नाही, नक्कीच त्यामागे काहीतरी कारण असेल, असं म्हणून तो आता पुन्हा चैतन्याला वेगळ्या दिशेने आपली बाजू मांडून दाखवतो. इकडे चैतन्यही पुन्हा त्याला समजून सांगत असतो आणि अर्जुन मात्र आता पुन्हा सायलीवर माझं प्रेम आहे आणि त्यांचंही माझ्यावर प्रेम आहे हे वाक्य तो म्हणत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन पुन्हा सायलीकडे गेलेला असतो. तेव्हा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.